नमस्कार मित्रांनो, मी विशाल. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मी पहिल्यांदाच विमानाने प्रवास करणार आहे. आपल्या chhatrapati Sambhajinagar ते Bangalore ही माझी फ्लाईट आहे. चला तर मी तुम्हाला माझा पूर्ण फ्लाईटचा प्रवास दाखवतो. खिडकीजवळील जागा घेतली आहे.
Into the buckle and tighten by pulling the loose end. At all times. In the event of
आकाशी उंच झेप घेतली, स्वप्नाशी माझी गाठ पडली. पहिल्यांदा विमानात बसताना हृदयात हलकीशी धडधडली. खिडकीतून पाहिले दुरून, शहर दिसले लहानसे वरून. ढगामध्ये स्वप्न रमले, सोन्यासारखे ते चमकले. लँडिंग होताच पाय जमिनीवर, पण मन होते उडते ढगांवर. पहिल्या प्रवासाचा आनंद जपला, स्वप्नांना नवा आधार मिळाला. मित्रांनो, हा होता माझा पहिला विमान प्रवासाचा अनुभव. फारच अविस्मरणीय आणि रोमांचक होता. तर तुम्हाला कसा वाटला?